एकेकाळी pune हे चळवळींचं केंद्र होतं. अनेक महत्त्वपूर्ण नेते याच मातीत घडले. या नेत्यांनी फक्त पुणेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जडणघडणीत त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान दिलं. काहींनी शिक्षण क्षेत्रात त्यांच्या कामाचा ठसा उमटवला, तर कोणी समाजकार्य करत संपूर्ण समाजाला आपलंसं केलं. तर दुसरीकडे काही नेत्यांनी राजकारणात स्वतःची अशी अमिट ओळख निर्माण करत पुण्याच्या विकासाचा पाया मजबूत केला. girish bapat हे त्यातलेच एक राजकारणी. म्हणूनच आठवणीतील नेते या आपल्या खास सिरीजमधून जाणून घेऊयात girish bapat यांच्याबद्दल. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. भारताला स्वातंत्र्य मिळून नुकतीच 3 वर्ष झाली होती. पारतंत्र्याच्या बेड्या तोडून भारत हळूहळू स्वतःच्या पायावर उभा राहत होता. तसं बघायला गेलं तर वातावरण फारसं काही चांगलं नव्हतं. याच काळात 3 सप्टेंबर 1950ला girish bapat यांचा जन्म पुण्यातल्या तळेगाव दाभाडे परिसरात झाला. भालचंद्र बापट व प्रतिभा बापट हे girish bapat यांचे आई वडील. बापटांच्या कुटुंबाचा दूरदूरपर्यंत राजकारणासोबत संबंध नव्हता. त्यामुळे girish bapat पुढे जाऊन राजकारणात उतरतील अशी पुसटशी कल्पना सुद्धा तेव्हा त्यांना नव्हती. girish bapat यांचं प्राथमिक शिक्षण तळेगाव दाभाडे येथील जिल्हा परिषद शाळेत पूर्ण झालं. पुढे माध्यमिक शिक्षण त्यांनी पुण्यातील रमणबाग येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पूर्ण केलं आणि BMCC कॉलेजमधून पदवी घेतली. पदवीनंतर girish bapat 1973 मध्ये टेल्को कंपनीत कामगार म्हणून रुजू झाले. टेल्कोमध्ये काम करत असताना खऱ्या अर्थाने बापटांमधील नेता आकाराला आला. टेल्को कंपनीत काम करत असताना त्यांनी कामगार संघटनेचे नेतृत्व केले. यावेळी बापटांमधील नेतृत्व गुण प्रकर्षाने दिसून आले. सोबतच काही अशा घटना घडत गेल्या की बापट हळूहळू राजकारणाकडे वळाले. girish bapat राष्ट्रीय स्वयंसेवक संघात होते. त्यांच्यावर संघाचे संस्कार झाले होते. RSS मुळेच हळूहळू बापटांची पावलं राजकारणाकडे वळाली. बापटांनी तेव्हा राजकारणात प्रवेश केला जेव्हा आज भारतीय जनता पार्टी म्हणून अस्तित्वास असलेला पक्ष भारतीय जनसंघ म्हणून ओळखला जायचा. याच काळात राजकारणात काम करत असताना 1975 मध्ये आणीबाणीच्या काळात त्यांनी नाशिक तुरुंगात 19 महिने तुरुंगवास भोगला होता. याच कारावासाच्या शिक्षेमुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीला एक मोठी कलाटणी मिळाली. आणीबाणीनंतर girish बापटांचा राजकीय प्रवास अतिशय प्रभावीपणे सुरू झाला. 1980 मध्ये बापट भाजपचे शहर सचिव झाले. पुढे 1983 मध्ये त्यांनी पहिल्यांदा महापालिका निवडणूक लढवली आणि नगरसेवक म्हणून निवडून देखील आले. नगरसेवक म्हणून 3 टर्म काम केल्यानंतर 1995 मध्ये त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवली आणि निवडून सुद्धा आले. कसबा मतदारसंघाचे आमदार म्हणून girish बापटांनी सलग 5 टर्म काम केलं. 2019 पर्यंत girish bapat कसब्याचे आमदार होते. प्रत्येक वेळेस चांगल्या मताधिक्याने त्यांनी विजय मिळवला. आमदार म्हणून 25 वर्ष काम केल्यानंतर गिरीश बापटांनी लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार 2019 मध्ये त्यांनी पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि 3 लाखांहून अधिकच्या मताधिक्याने दणदणीत विजय मिळवला. पण बापटांनी लढवलेली ही पहिली लोकसभेची निवडणूक नव्हती. गिरीश बापटांनी 1996 मध्ये सुद्धा पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवली होती, पण काँग्रेसच्या सुरेश कलमाडी यांनी त्यांचा पराभव केला होता. पण या पराभवामुळे बापट थांबले नाही, त्यांनी त्यांचं काम सुरूच ठेवलं. नगरसेवक ते खासदार हा प्रवास करणं नक्कीच सोपं नव्हतं, खास करून कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना. पण बापटांनी हे सगळं शक्य करून दाखवलं. फक्त निवडणुकांवेळी पक्ष आणि चिन्ह यांच्यावरून गिरीश बापटांची ओळख करून दिली जायची, पण बाकी वेळा बापट पक्ष आणि चिन्ह यांच्यापुरते मर्यादित नसायचे. गिरीश बापटांकडे माणसं जोडायची कला होती. बापटांचा कट्टर विरोधक म्हणावा असं कोणीही कधीही नव्हताच. स्वपक्षीय कार्यकर्ता असो किंवा विरोधातला, बापटांचे सगळ्यांसोबतच चांगले संबंध होते. स्वपक्षातल्या लोकांसोबत बापटांचे जसे संबंध होते तसेच ते इतर पक्षातल्या लोकांशी सुद्धा होते. बापट नेहमी सगळ्यांना सोबत घेऊन चालायचे. त्यामुळेच इतकी वर्ष राजकारणात असून सुद्धा त्यांचा कोणीही राजकीय शत्रू नव्हता. जनसंपर्क बापटांचा श्वास आणि त्यांच्या राजकारणाचा पाया होता. जातीपातीचं राजकारण बापटांनी कधीच केलं नाही. सगळ्यांना सोबत घेऊन जाण्यावर बापटांचा भर होता. स्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि विरोधी पक्षातले नेते, कार्यकर्ते यांच्यात बापटांनी कधीही फरक केला नाही. त्यामुळे बापटांना नेहमीच सगळ्यांची साथ मिळाली. सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांशी असलेल्या घनिष्ठ संबंधांचा बापटांना त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत फायदाच झाला. याचमुळे पुणे महानगरपालिकेत त्यांचा पक्ष सत्तेत नसतानाही ते स्थायी समितीचे अध्यक्ष झाले होते. मतदार सुद्धा पक्ष किंवा चिन्ह बघून नाही तर बापटांना बघून मतं द्यायची. बापट आपलं काम करतील असा विश्वास त्यांनी जनतेच्या मनात निर्माण केला होता. बापटांच्या राजकीय कारकिर्दीवर एक धावती नजर टाकायची झाली तर 1995 मध्ये भाजप शिवसेना युती सरकार सत्तेत आल्यानंतर बापट यांची कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. या काळात त्यांनी महामंडळातील कामगारांचे प्रश्न सोडवले. पुढे 1999 मध्ये त्यांनी महाराष्ट्र राज्य रस्ते वाहतूक महामंडळाचे अध्यक्षपदही भूषवले. तर 2014 मध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न आणि औषध प्रशासन, संसदीय कामकाज मंत्री म्हणून काम पाहिलं. ते पुण्याचे पालकमंत्री देखील होते. पालकमंत्री म्हणून त्यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकांमध्ये भाजपाला एक हाती सत्तेत आणण्यात मोठी भूमिका बजावली. पालकमंत्री झाल्यानंतर बापट यांनी रखडलेले प्रकल्प मार्गी लावले.
PMRDA स्थापन केल्यानंतर ते पहिले अध्यक्ष झाले. त्यांच्या काळात मेट्रोच्या कामांनी वेग पकडला होता. जनसेवक म्हणून काम करत असताना बापटांनी पक्षाप्रती सुद्धा त्यांची जबाबदारी सुयोग्यरित्या पूर्ण केली. बापट हे पुण्यातील राजकारणाचे प्रमुख म्हणून ओळखले जात होते. बापटांनी पुण्यातील लोकसभा जागा जिंकल्यानंतर भाजपने सर्व 8 विधानसभा मतदारसंघ सुद्धा जिंकले. तसंच पिंपरी चिंचवड महापालिकेत सुद्धा पक्षाने चांगलं काम केलं. तर बापटांमुळेच पुण्याला खास करून कसबा मतदारसंघाला भाजपचा बालेकिल्ला अशी ओळख मिळाली होती. बापट यांच्या संघटनात्मक कौशल्याने यात महत्त्वाची भूमिका बजावली. कामगारांसाठी सहज उपलब्ध असलेले, कोणत्याही गोंधळाशिवाय मदतीसाठी येणारे आणि दूरदृष्टी असलेले नेते म्हणून त्यांची ओळख होती. इतक्या वर्षांच्या राजकारणातील अनुभवामुळे गिरीश बापटांकडे एक गायडिंग लाईट म्हणून पाहिलं जात होतं. आता वयोमानानुसार girish bapat यांची तब्येत खालावू लागली होती. अशातच त्यांना एक दुर्धर आजाराने ग्रासले. पण दुर्धर आजाराशी झुंजत असताना देखील girish bapat हे आपल्या पक्षाला ऊर्जा देण्याचं काम करत होते. खासदार girish bapat हे 2022च्या शेवटच्या काही महिन्यांपासून आजारी होते. त्यांच्यावर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार सुरू होते. या काळात अचानक त्यांना त्रास झाल्याने त्यांच्यावर महिनाभर रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यानंतर त्यांच्या तब्येतीत सुधारणा झाल्यावर त्यांना घरी देखील सोडण्यात आलं होतं. मात्र अचानक त्यांची पुन्हा तब्येत बिघडल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण उपचार सुरू असतानाच girish bapat यांचं निधन झालं. 29 मार्च 2023ला वयाच्या 73व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानंतर पुणेकरांसोबतच भाजपचं सुद्धा मोठं नुकसान झालं होतं. तर आजही अनेक जण त्यांची आठवण काढतात, त्यांची प्रेरणा घेऊन राजकारणात येतात, ज्यातून girish bapat आजही लोकांच्या आठवणीत जिवंत असल्याचं दिसतं. कालच girish bapat यांची जयंती झाली. त्यानिमित्त काही ठिकाणी विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं, ज्यातून आजही girish bapat लोकांच्या आठवणीत जिवंत आहेत हे दिसून येतं. मनमिळाऊ आणि दिलदार नेता अशी त्यांची ओळख उगाच झाली नव्हती. बापटांनी केलेल्या कामांमुळे ते आजही पुणेकरांच्या मनात जिवंत आहेत. बापट फक्त एका समाजापुरते किंवा पक्षापुरते कधीही नव्हते, तर बापट संपूर्ण पुण्याचे होते. राजकारणात शून्यापासून सुरुवात करत हळूहळू स्वकर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी वेगवेगळे टप्पे पूर्ण केले. बापटांचं यश हे एका रात्रीतून त्यांना मिळालेलं नव्हतं, तर त्यामागे वर्षानुवर्षांची कडी मेहनत होती. वर्षानुवर्षे लोकांसाठी निस्वार्थपणे केलेल्या कामाचं फलित म्हणून बापटांना हे यश मिळालं होतं. तर या प्रवासात त्यांनी अनेक माणसं सुद्धा जोडली, माणसं जपली आणि माणसं कमावली सुद्धा. म्हणूनच आज त्यांच्या निधनाला वर्ष उलटून सुद्धा त्यांची आठवण काढली जाते. तर सध्याचं राजकारण पाहता तुम्हाला काय वाटतं? girish bapat यांच्या सारखा नेता पुण्यात पुन्हा घडेल का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.